अंडी मटणापेक्षाही शंभर पटीने जास्त कॅल्शियम देणारी ही एक वस्तू जर तुम्ही दररोज खाल्ली तर तुमच्या हाडामध्ये आता प्रचंड ताकद येणार. एका गरीब शेतकऱ्यांनी पैसे नसल्याच्या कारणावरून एक अशी वस्तू आता शोधून काढली आहे ज्याचा एक जरी तुकडा तुम्ही रोज खाल्ला तर तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम शंभर पटीने फक्त चोवीस तासामध्ये वाढणार आहे. हाडामध्ये प्रचंड ताकद येईल आणि तुमचे शरीर हत्तीसारखे मजबूत होईल. जर तुमच्या शरीरामध्ये अशक्तपणा सारखा जाणवत असेल, तुमची हाडे वाजत असतील, हातपाय गळून जात असतील, कोणतेच काम तुम्हाला करावं वाटत नसेल आणि शरीरामध्ये जीव नसल्यागत वाटत असेल आणि तुम्हाला आता तुमचे हातपाय मजबूत करून घ्यायचे असतील तर हे सर्व शरीरदुखी कमी करून घ्यायची असेल, जसे की तुमची कंबर, पाठ किंवा गुडघे दुखत असतील, त्याचप्रमाणे शरीरातील कोणतेही अवयव जर तुमचे दुखत असेल तर त्याचं खरं कारण म्हणजे सर्वांनी लक्षात ठेवा की तुमच्या शरीरामध्ये जे काही हाडे आहेत तर त्यामध्ये कॅल्शियमची कमी झाली आहे आणि हे कॅल्शियम वाढवण्यासाठी तुम्हाला या वस्तूचा एक तुकडा रोज खायचा आहे. अंडी मटणापेक्षा शंभर पटीने प्रचंड कॅल्शियम आणि ताकद तुम्हाला यामधून मिळणार आहे. या वस्तूचा फक्त एक चमचा दररोज खायचा आहे. एक जरी चमचा खाल्ला तर तुम्हाला दहा लिटर दुधापेक्षा जास्त ताकद मिळणार आहे. फक्त एका छोट्या चमच्यामध्ये दहा लिटर दुधापेक्षा जास्त ताकद तुम्हाला मिळणार आहे. या वस्तूचे रिझल्ट इतके फास्ट येतात की जे पाहून डॉक्टर सुद्धा आश्चर्यचकित झाले आहेत. काही औषधी कंपन्यांनी सुद्धा या गरीब शेतकऱ्याला बक्षीस दिलं आहे, कारण त्यांनी शोधून काढलेली ही एक वस्तू, याचा एक जरी तुकडा, एक जरी चमचा तुम्ही दररोज खाल्ला तर चोवीस तासामध्ये तुमच्या शरीरात शंभर पटीने खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम वेगाने वाढणार आहे, ज्यामुळे तुमचे हाडे एकदम दणकट होतील आणि तुमचे शरीर हत्तीसारखे बलवान होईल. हत्तीसारखी शक्ती तुमच्या शरीरामध्ये येईल आणि तुमच्या शरीरातील कोणतेही दुखणे असो, एका झटक्यामध्ये सर्व दुखणे लांब पळतील. मग ती वस्तू कोणती आहे ज्याचा तुम्हाला एक तुकडा किंवा एक चमचा दररोज आता खायचा आहे? जर तुम्हाला शरीरातील कॅल्शियम वाढवायचं असेल, अंगदुखीची कटकट नकोशी वाटत असेल आणि आता तुम्हाला एक बळकट आणि बलवान शरीर करायचं असेल तर आता तुम्ही दूध विकत घ्यायला पैसे वाया घालू नका. फक्त दोन रुपयांची वस्तू जर तुम्ही खाल्ली तर वर्षभर तुमच्या शरीरातील कॅल्शियम वाढणार आहे. एका गरीब घरातील शेतकऱ्यांनी हा पदार्थ आता शोधून काढलाय, ते पाहून डॉक्टरांना सुद्धा हादरा बसलाय. काही कंपन्यांनी सुद्धा आता या शेतकऱ्याला बक्षीस दिलं आहे. एवढ्या वेगाने यामधून कॅल्शियम वाढणार आहे की तुम्ही अगदी चक्क व्हाल. ही वस्तू खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला एक नवीन शरीर मिळणार आहे. वयाच्या पन्नाशी नंतर हाडे आपली एकदम मजबूत आणि निरोगी शरीरासाठी कॅल्शियम किती महत्त्वाचं आहे हे तर सर्वांना चांगलंच माहीत आहे. आणि कॅल्शियम म्हटलं की आपल्याला फक्त एकच विचार येतो, ते म्हणजे दूध.
परंतु दुधापेक्षाही दहा पटीने जास्त ताकद देणारा पदार्थ आता शोधून काढला आहे. मित्रांनो, आपण दवाखान्यामध्ये गेलं म्हणजे डॉक्टर लगेच सांगतात, वडीलधारी माणसं देखील सांगतात कॅल्शियमची कमी असेल तर लगेच दूध प्या. पण आज मी तुम्हाला अशा एका गोष्टीबद्दल सांगणार आहे जी ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. तुमचं वय पन्नास असू द्या, साठ असू द्या, सत्तर असू द्या किंवा मग ऐंशी असू द्या, किती पण वय असू द्या, आपली हाडे मजबूत करण्यासाठी कॅल्शियमची आपल्या शरीराला नितांत गरज असते. त्यामुळे दुधापेक्षा दहा पटीने जास्त कॅल्शियम देणारा हा पदार्थ आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहोत, ज्याचा एक जरी तुकडा किंवा एक जरी चमचा तुम्ही दररोज खाल्ला तर वर्षभर तुम्हाला कॅल्शियमची अजिबात गरज या ठिकाणी पडणार नाही. ही गोष्ट आहे एका गरीब शेतकऱ्याची, ज्याने दुधाशिवाय कॅल्शियम मिळवण्याचा एक असा चमत्कारिक मार्ग त्या ठिकाणी शोधून काढला की श्रीमंत लोकांचे डोळे सुद्धा पांढरे झाले आणि औषध कंपन्यांनी देखील ही खरेदी करण्यासाठी मोठी मोठी ऑफर आता या गरीब शेतकऱ्याला देत आहेत. एक गरीब शेतकरी होता आणि डॉक्टरांनी त्या गरीब शेतकऱ्याला सांगितलं की तुझ्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता आहे, काजू खा, बदाम खा, दररोज दोन टाइम दूध प्यावे लागणार, अशा प्रकारची सूचना डॉक्टरांनी त्याला दिली होती. आता या शेतकऱ्याजवळ ना दूध घ्यायला पैसे होते ना काजू बदाम घ्यायला, अशा महागड्या गोष्टी घ्यायला या शेतकऱ्याजवळ अजिबात पैसे त्या ठिकाणी नव्हते. त्यामुळे शेतकऱ्याने विचार केला, थोडंसं डोकं चालवलं आणि आता घरातल्या घरातच काही पदार्थांना मिक्स करून त्याने एक असा पदार्थ बनवलाय ज्याचा एक जरी चमचा तुम्ही दररोज खाल्ला तर तुमच्या शरीरातील हाडे बळकट होणार आहेत. आणि ही वस्तू प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, फक्त खाण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. ही वस्तू तुम्ही आहारामध्ये घेतली की लगेच याचे फायदे तुम्हाला दिसायला सुरुवात होते. तीनच दिवसामध्ये शरीरामध्ये इतका जास्त परिणाम जाणवतो, तुम्हाला आश्चर्य झाल्याशिवाय राहणार नाही. तर हा उपाय तुम्ही जरूर करा. आता या उपायामध्ये तुम्हाला तीन वस्तू एकत्र करून भिजू घालायला सांगितल्या आहेत. नवीन वस्तू आहेत, कोणकोणत्या वस्तू भिजू घालायच्या आहेत आणि तुम्हाला या पदार्थाचा एक चमचा कसा खायचा. बघा, तीन वस्तू प्रत्येकाच्या घरामध्ये असतात, त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही. खूप स्वस्तामध्ये उपाय घरातल्या घरात तुम्हाला करता येणार आहे आणि तीनच दिवसामध्ये याचा रिझल्ट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला ज्या गोष्टी लागणार आहेत त्यापैकी पहिली गोष्ट आहे ती म्हणजेच मूग. आता बघा, मूग आहे, त्यानंतर तुम्हाला दुसरे पदार्थ सांगणार, पुढचे ते नवीन पदार्थ असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. पहिला पदार्थ सांगितलेला आहे मूग. आता हे मूग अखंड तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावे लागणार आहेत. हे जे मूग आहे तर मुगाचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच याच्यामध्ये त्या ठिकाणी एक विशिष्ट प्रकारचे मुगामध्ये फायबर असते. बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये हिरव्या कलरचे मुग असतात, तर याच्यामध्ये फायबर खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते, ज्यामुळे पचन हे सुधारतं, मेटाबॉलिझम म्हणजेच पचनक्षमता बूस्ट होते. शरीरामध्ये जर गॅस निर्माण होत असेल आणि पाचन संबंधित तुम्हाला जर आजार झालेले असतील तर ते एका झटक्यामध्ये बरे व्हायला मदत होतात. आता तुम्हाला मूग हा पहिला पदार्थ सांगितला आहे.
त्यानंतर मित्रांनो पुढचे नवीन दोन पदार्थ या ठिकाणी मिक्स करून तुम्हाला याचा एक चमचा दररोज खायचा आहे. बघा कोणता आहे ते सांगणार आहे, ज्याचा फॉर्म्युला जर तुम्ही समजून घेतला नाही तर मुगाचे बेनिफिट तुम्हाला समजणार नाहीत आणि तुमच्या शरीरातील कॅल्शियम वाढणार नाही, त्यामुळे हे समजून घ्या. आता याचा फायदा असा आहे की मोड आलेले मूग खाल्ल्याने आणि यापासून वृद्धत्व दूर होण्यास मदत होते, प्रीमियम एजिंग होत नाही, म्हणजे चेहऱ्यावर जे आपल्याला म्हातारपण येतं, सुरकुत्या होत असतात तरी ते पूर्णपणे नष्ट होणार आहेत. वजन कमी देखील होऊ शकतं. रक्तामध्ये असणारी साखरेची पातळी लगेचच कमी करण्यासाठी मूग मदत करत असते. व्हिटॅमिन ए यामध्ये जास्त असल्यामुळे तुमच्या डोळ्याच्या संदर्भातील सर्व आजार, डोळ्यांची जी काही क्षमता कमी दिसणं वगैरे असेल तर ते देखील वाढण्यास या ठिकाणी मदत होत असते. आणि तुम्हाला अजून दोन पदार्थ सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या शरीरातील कॅल्शियम दुधापेक्षा दहा पटीने वाढणार आहे. बघा आता दुसरा पदार्थ आहे जो याच्यामध्ये लागणार आहे. आता तुमच्या शरीरातील कमजोरी कमी होणार, कॅल्शियम वाढणार आहे, तर दुसरा पदार्थ लागेल तो म्हणजेच हरभरा. आता हरभऱ्यामध्ये जबरदस्त त्या ठिकाणी फायबर, कॅल्शियम, प्रोटीन, विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात. यामुळे कॅल्शियम वाढतं, पण हे देखील आपल्याला भिजवून मोड आल्यानंतरच खायचं आहे. पण एकत्र करण्याची पद्धत फार विशेष आहे. ती जर पद्धत तुम्ही समजून घेतली नाही तर तुम्हाला याचा फायदा होणारच नाही. कसे एकत्र करायचं तुम्हाला पुढे सांगणार आहे. बघा आता आयर्न, फॉस्फरस देखील या हरभऱ्यामध्ये मिळत असतं, ज्यामुळे तुमच्या रक्तामध्ये हिमोग्लोबिन वाढत जातं. सुस्ती आणि थकवा तुमच्या शरीरामधून कायमचा त्या ठिकाणी निघून जातो. कायम एनर्जेटिक म्हणजेच ऊर्जायुक्त तुम्ही राहू शकता. दिवसभर एक वेगळी स्फूर्ती तुमच्या शरीरामध्ये राहते, फ्रेशनेस चेहऱ्यावर येतो. रक्तामध्ये वाढलेलं ब्लड शुगर देखील आता यामुळे कंट्रोल व्हायला मदत होते. मोड आलेले हरभरे शरीरामध्ये ग्लुकोजची मात्रा वाढलेली असेल तरी देखील जबरदस्त रीतीने कमी होतं. जर तुम्ही डायबिटीसचे पेशंट असाल तर तुमच्यासाठी देखील खूप जबरदस्त या ठिकाणी उपाय आहे. आता बघा तिसरा पदार्थ लागणार आहे ते म्हणजे शेंगदाणे. शेंगदाणे हे आपल्याला भिजत घालून दुसऱ्या दिवशी जर त्या ठिकाणी खाल्लं तर शरीराला त्याचा सगळ्यात जास्त फायदा होऊ शकतो. शेंगदाण्यामध्ये प्रथिने, calcium, fibre, magnesium, potassium, vitamin आणि हेल्दी फॅट्स असतात. या तीन गोष्टी एकत्र कशा करायच्या व कशा तीन दिवसामध्ये खायच्या हे सांगण्याआधी शेंगदाणे खाण्याचा फायदा या ठिकाणी पाहून घ्या. यामुळे तुमची पचनक्षमता बूस्ट होते. उपाशीपोटी शेंगदाणे खाण्याचे जबरदस्त फायदे होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भिजवलेल्या शेंगदाण्याने तुमचं वजन फार कमी व्हायला मदत होते. वारंवार भूक लागत नाही, स्नायू शरीरातील स्नायू जे काही असतात तर ते मजबूत होतात. आता बघा या तीन गोष्टी एकत्र कशा करायच्या आहेत. बघा या गोष्टी एकत्र व्यवस्थित केल्याशिवाय तुम्हाला या गोष्टीचा फायदा मिळणार नाही. आता या ठिकाणी पहा एक साधारण मुठभर म्हणजे सगळ्यात आधी आपल्याला मूग या ठिकाणी लागणार आहेत, त्यानंतर हरभरा, त्यानंतर शेंगदाणे, या तिन्ही गोष्टी एकत्र करून घ्यायच्या आहेत. त्या पाण्यामध्ये भिजत घालायच्या, पाच ते सहा तास फुल पाण्यामध्ये तुम्ही भिजू घालायचे आहेत. त्यानंतर भिजल्याच्या नंतर काढून घ्यायचं आहे. तर ते पांढऱ्या सुती कपड्यामध्ये हे मिश्रण तुम्हाला टाकायचं आहे. हे मिश्रण तिथपर्यंत ठेवायचं आहे जोपर्यंत मूग आणि हरभऱ्यांना मोड येत नाही. आता घेतल्याच्या नंतर सगळ्यात आधी याला मोड आल्याच्या नंतर तुम्हाला हे सर्व बाजूला काढून घ्यायचं आहे. नंतर तुम्ही या ठिकाणी एक कांदा घ्यायचा आहे, टोमॅटो घ्यायचा आहे, लिंबू घ्यायचा आहे, हे सर्व तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर तुम्ही थोडंसं त्यामध्ये मध देखील टाकू शकता. जर गोड खायचं असेल तर मध टाकू शकता आणि नसेल तर तुम्ही बारीक चिरलेला कांदा सुद्धा या ठिकाणी टाकू शकता. आता हे मिश्रण आहे तर ते मोड आलेले मूग, हरभरे आणि शेंगदाणे हे तिन्ही एकत्र आपण भिजवले. याच्यामध्ये सगळ्यात आधी कांदा, टोमॅटो हे चिरलेलं या मिक्समध्ये हरभरा, मूग आणि जे काही शेंगदाणे सांगितले आहेत तर ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर सुद्धा तुम्ही टाकू शकता. लिंबूमध्ये सी व्हिटॅमिन तुम्हाला भेटत असतं, त्यामुळे लिंबू टाकायचा आहे. काळं मीठ किंवा सेंधव मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून सकाळी उपाशीपोटी तुम्हाला खायचं आहे. हे खाल्ल्याच्या नंतर दोन ते तीन दिवसामध्ये शरीरामध्ये रक्तप्रवाह वाढेल, हिमोग्लोबिनची मात्रा वाढेल, रक्तातली साखर वाढेल, पाचन क्षमता या ठिकाणी तुमची सुधारेल. याचा जबरदस्त फायदा असा आहे की तुमच्या शरीरामध्ये जे काही हाडे, कुठलेही शरीरातील हाडे असतील तर सर्व हाडामध्ये खूप वेगाने शंभर पटीने त्या ठिकाणी कॅल्शियम मिळायला आता सुरुवात होते. कारण या पदार्थामध्ये खूप जास्त फायबर असतं आणि या फायबरमुळेच तुम्हाला जास्त भूक लागते आणि तुम्ही जास्त पदार्थ खाऊ शकता. त्यामुळे जास्त खाल्ल्यामुळे शरीरातील कमजोरी कायमची निघून जाईल, पण तुमच्या चेहऱ्यावर तेज देखील येणार आहे व तुमचा चेहरा चमकदार होणार आहे. यामुळे सर्वांनी हे पदार्थ नक्की भिजवून खायचे आहेत व तुमचं शरीर तंदुरुस्त ठेवायचं आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.